साहेब हे ड्युटीला आज 31 डिसेंबर बंदोबस्त आहे ना माझ्याकडे.
कशाला आलेत?
आता कडक बंदोबस्त आहे. आज पिणारला सबसिडी दिली आज.
कोणत्या गावचा आहे बंदोबस्त आज?
आज आपल्या वैतागवाडीचा.
वैतागवाडीचा.
हो, वैतागवाडी सदा बंद पोलीस स्टेशन आपलं. आता मग कसं करायचं, धरून नेऊ का पकडून नेऊ का बोलू गाडी टायर काढून लगेच?
तुम्हाला मनाला वाटन तसं करा.
नाही जाऊन दे, आता वयात बसत नाही म्हणून सोडलं. आता वय कमी पडतं. तुमची दिली केस वारकाकडे आता.
किती वय कमी असेल बरं माझं?
काय वयात बसत नाही माझ्याकडे, सगळ्यांना ओचे किशेत ऐकले पाहिजे ना रुपये धरून यायला. हा धरून नेऊ का पकडून नेऊ का काढू पिस्तूल घालू गोळ्या अंग सोडून डायरेक्ट पायाच्या खालनं शिंडीच्या वरनं
पिस्तूल मध्ये गोळ्या आहेत का?
गोळ्या घरी पिस्तूल संघ.
गोळ्या जरी ठेवल्या.
आता सांगितलं साहेबांनी गोळ्या ठेवत जाऊ नका म्हणले. त्याकरता बिन पगारी फुल अधिकारी दंगल पेटले का डायरेक्ट घरी असते. भेट नाही साहेब आता बायको शिव कोणाला. बायको फौजदार, मी हवालदार, मेवना बाय मानदार, सासरा खासदार आणि सासू आमदारीने.
बायकोचा मार खाऊन परमिशन वाढ दिसतंय.
हो, कामच चांगली केली ना. पिणारी सबसिडी, ना पिणारला हातकडी, आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस ठेवला. अडचण आली तर मला फोन करा म्हणलं, मी आहे पोला खाली. आता हाफिस टाकलं पोला खाली आपलं.
पुलाखाली टाकलं का?
हो, काल 40 गाड्या वरनं गेल्या, बस साहेबाला धक लागला नाही, साहेब पोला खाली असते.
कुठल्या
हा नाही नाही, ड्युटीला ड्युटी बंदोबस्त तिथं होता ना.
संडास करीत होते काय ड्युटीला? असं आहे का?
हो, बंदोबस्त कडक आहे. गावाच्या बाहेर बंदोबस्त असतो आपला शांतीच्या ठिकाणी. दंगल पेटले का घरी असतात, गर्दीत घुसत नाही, धक्काबुक्की सहन होत नाही. आणि पहिल्यासारखं मार बी खायचं अंग राहिलं नाही आता.
असं आहे का?
माल माल खायचं. मग घ्या मिटून आपसात आता.
शेतीत काय काय केलं औंधा?
संपूर्ण व्हिडिओ बघा.
आता यंदा भरपूर ऊस लावला पात्र्यावर 40 एकर.
40 एकर
चुलीमध्ये मोटर घेतली, हौदामध्ये बोर घेतला आणि सडकीवर भुईमुग लावला यंदा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
मला काहीच कमी नाही, फक्त खर्चाचा वांदा यंदा आता.
सडकीवर लावला का?
नाही तर गवतावणी पैसा यंदा. कालच वाटला गोरगरिबांना 31 डिसेंबर साठी खोल परवानगी दिली. आता त्यांना म्हणलं कधी बी घ्या आणि कमी पडले तर मला फोन करा म्हणलं, नाही तर डायरेक्ट या म्हणलं माझ्या ऑफिसला राखेचा ड्रम घेऊन. काठीची पेटी आहेत म्हणलं माझ्याकडे, उजेड करा माल घेऊन जावा म्हणलं, गवतावणी पैसा कधी बी खर्चा.
तुमचं लग्न झालंय का?
नाही मी कुठं वयात आला अजून, मला टाइम आहे अजून 20 वर्ष. हो आलता तर वयात करू नका म्हणले, मला कालच फोन आलता.
पोरगी बघायची का एखादी?
पोरगी बघून ठेवली मी वैतागवाडीला.
कुठं चांगली का पोरगी?
पोरगी गोळी पान कलर कालच दिला लागणार डांबराचा, डांबराचा कलर.
डांबराचा कलर दिला का?
पोरगी चांगली, कलरची फुल गॅरंटी, काय अडचण नाही.
कलरची गॅरंटी दिली का? पण
पोरगी एकच नंबर. शावा करीन म्हणले, घांगाळ्यात पाणी ठेवीन, मुसळाने दात पाडीन, बसून खायचं काम तिच्याकडे, काम करणं आपल्याकडे. पोरगी चांगली, शावा चांगली करीत.
चांगली का?
हो हा, बोंबलवाडीची.
कोणत्या गावची कानू? असं आहे का?
हो, गोगल टाकला इस्त्रीलाच मोदीकड.
गॉगल कुठं? गॉगल काय केला साहेब? कोणाकड?
हो, डायरेक्ट मोदीकडेच पाठवलं, इकडं होत नाही ना ते, डायरेक्ट गुजरातलाच पाठवलं आता.
मोदीकडे टाकला का? हा बरोबर आहे. हा.
मग कसं करायचं आता?
तुम्हाला मनाला वाटेल तसं करा.
नाही, जाऊन दे आता, आपसात मिटून घ्या. तुम्हाला धरलं पकडलं तर मी आहे पळून झाला, तुम्ही घाबरायचं नाही आता.
बर.
हो, काय अडचण आली तर मला फोन करा, नंबर घेऊन ठेवा माझा.
बर साहेब. बर साहेब, तुम्ही पोरगी बघितली पण माझ्यासाठी बघा ना मग एखादी.
तुम्ही कुठं वयात आले अजून? तुम्हाला टाइम आहे अजून अजून तुमच्यासाठी बघू वाना गुणाची 14 कानाची पोरगी चांगलीच बघणार आहे दादा.
काय?
मला फोन आलता सकाळीच, कालच पाटील कोणाला बाळात पानाला पोरगी चांगली मोकळी झाली देऊन टाकू तुम्हाला.
बर बर बर.
हो, मी साहेब बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का डायरेक्ट घरी असतो.
बर.
कामं चांगली केली, पिणारी सोडून दिली, माळकरी आत गेले का.
काय काय कामं केले?
कामं चांगली केली, सबसिडी पिणारला दिली आणि गांजे विकणारला फुल परवानगी म्हणला.
कोणते?
आता काय अडचण आली तर मला फोन करी जावं म्हणलं.
असं आहे का?
मी बी भेट नाही ना बायको शिव कोणाला, त्याच्याकरता फुल परवानगी सावंत साहेब.
बर.
हा, 15 वर्षे शाळेच्या पाठीमागं काढलं तेव्हा साहेब झालो मी.
जामखेडकर. सावंत साहेब जामखेडकर.
जामखेडकर. काय अडचण आली तर मला फोन करी जावा.
बॅटरी काढून.
बॅटरी काढून काहीच अडचण येणार नाही तुम्हाला.
सिम संग मोबाईल घरी.
घरी. हो, तुला कालच.
कोणता नंबर आहे सांगा ना मग फोन.
ठीक आहे, 99 17 पोता हातरा केस कातरा आणि कुठे बी उतरा. हा, 98 60 3 बोकडून 1 5.
बर, दुसरा दुसरा नंबर सांगा ना. बर, करीन या नंबरवर कॉल तुम्हाला.
तुम्ही फोन करा डायरेक्ट बॅटरी काढून.
बर बर.